नमस्कार मित्रांनो, पारू तीन डिसेंबर भागामध्ये आदित्य बाथरूममध्ये असतो. पारू येते आणि आवाज देते, आदित्य सर. आदित्य म्हणतो, पारू आलो आलो. मोहन त्याच्या रूममध्ये प्रीतमला लॅपटॉपवर काम समजावत असतो. तेवढ्यात दामिनी येते. कपड्यावर बॅग असते, ती उड्या मारू मारून ती काढायचा प्रयत्न करते. प्रीतम त्याच्याकडे बघतो, पण मोहन खुणवतो, लॅपटॉपमध्ये बघ. दामिनी म्हणते, तुम्हाला दिसत नाही का? मोहन म्हणतो, न दिसायला तू थोडी अदृश्य आहे. यावर प्रीतम खुदुखुदू हसायला लागतो. दामिनी म्हणते, असं म्हणतात बायकोला मदत केली तर पुढच्या जन्मी चांगली बायको मिळते. मोहन म्हणतो, काय सांगतेस, थांब थांब थांब, तुला बॅग काढायची ना, मी काढून देतो. बॅग देत म्हणतो, तू माहेरी चाललीस, बोल कशाचं तिकीट बुक करू, ट्रेन, बस की स्पेशल कार? दामिनी म्हणते, मी पुरस्कार घ्यायला जाणार. आता दोघं एकदम विचारतात, पुरस्कार? तीन हो, बेस्ट ब्रँड अँबॅसिडरचा. मोहन म्हणतो, दामिनी तो पुरस्कार फक्त पारू घेऊ शकते, दुसरं कुणी नाही. दामिनी म्हणते, नाही पारूच म्हणाली मी नाही जाणार, तुम्ही किर्लोस्कर आहे ना, तुम्हीच घ्या. प्रीतम म्हणतो, दामिनी काकू मी समजावतो तिला, आणि माझं ऐकलं नाही ना मी दादाला सांगतो, त्याचं ती बरोबर ऐकेल. अनुष्का जाते आणि दारातून विचारते, मॅम आत येऊ का? आईला म्हणते, अनुष्का अगं ये ना. अनुष्का जाते आणि अहिल्याच्या पायाशी बसते. अहिल्या म्हणते, अगं इथे कुठे बसली, वर बस ना. अनुष्का म्हणते, नाही मॅम, मला इथे खूप छान वाटतं. ती अहिल्याच्या मांडीवर डोकं ठेवते. अहिल्या म्हणते, आज माझं कुटुंब पूर्ण झालं. माझा आदित्य प्रामाणिक, खरा, त्याचं मन खूप स्वच्छ आहे अगं, कायम त्याला साथ दे आणि माझी खात्री आहे तू बिझनेसमध्ये नाही घरातसुद्धा स्वतःला प्रूफ करून दाखवशील. अनुष्का म्हणते, मॅम तुम्ही काळजी नका करू, तुम्ही घराला आणि कंपनीला लावलेली शिस्त, संस्कार मी जपून ठेवेल. तेवढ्यात सावित्री येते आणि म्हणते, मॅडम. अनुष्का पटकन उठते आणि म्हणते, सावित्री आत्या थांबा, मी देते मॅडमला कॉफी. ती अगदी आदराने आईला कॉफी देते आणि पुन्हा पायाशी बसते, तिच्या मांडीवर डोकं ठेवते. आईला म्हणते, देवाने माझं ऐकलं म्हणायचं, माझ्या दोन्ही सुना खूप चांगल्या आहेत, पण प्रीतमच्या बाबतीत माझ्याकडून एक मोठी चूक होता होता राहिली. मी त्याच्यासाठी दिशाला निवडलं, पण ती माझ्याच घरची शत्रू आहे आणि मी तिलाच घरात घेऊन येते हे मला कळलंच नाही. आता अनुष्का उठून बसते आणि बोटं नाचवायला लागते. तिच्या चेहऱ्यावर खूप राग असतो. अहिल्या म्हणते, तिला आम्हाला लुबाडायचं होतं, मी तिच्यावर विश्वास ठेवला, पण ती मुलगी विश्वास ठेवायच्या लायकीचीच नव्हती. ती मुलगी विचित्र होती, गुन्हेगार प्रवृत्तीची, विकृत, आणि म्हणूनच आज ती तिच्या कर्माची फळं भोगतीये.
अनुष्काला एवढा राग येतो, ती मूठ दाबत म्हणते, आत्ता तिचा गळा दाबून टाकते. तेवढ्यात प्रिया म्हणते, अहिल्या मॅडम सॉरी आई. अनुष्का भानावर येते आणि म्हणते, मॅम मी येते. अहिल्या म्हणते, तू आदित्यची जोडीदार म्हणून त्याच्यासोबत सतत उभी राहायला पाहिजे आणि म्हणून हे अवॉर्ड फंक्शनला तू त्याच्यासोबत जा. ती म्हणते, मॅम मी. अहिल्या म्हणते, अगं तू त्याची अर्धांगिनी होणार आहेस. अनुष्का हसते. अहिल्या म्हणते, प्रिया गुरुजी आले का तीर्थयात्रेहून? प्रिया म्हणते, हो आले. अहिल्या म्हणते, मी जाणार आहे त्यांच्याकडे आदित्य आणि अनुष्काच्या लग्नाचा मुहूर्त काढायला. तू इथे सगळं सांभाळायचा? प्रिया म्हणते, हो तुम्ही अजिबात काळजी करू नका अहिल्या मॅडम. अहिल्या म्हणते, पुन्हा अहिल्या मॅडम? आता ती आणि अनुष्का पुन्हा हसायला लागतात. प्रिया म्हणते, सॉरी आई. अनुष्का म्हणते, मी येते आ. दामिनी म्हणते, ती पारू गेली पुरस्कार घ्यायला तर मला नाही जाता येणार. मला रंगमंचावर जायचे, पुरस्कार घ्यायचा आहे. माझा फोटो असा पेपरमध्ये येईल, पण त्यासाठी काही करून पारूला थांबवायलाच हवं. तिला मारुती गाडी धुताना दिसतो. ती ती आयडिया बातमी कसली, थांबा. पारू म्हणते, माझी धनी. बेडवरचा कोट घेते आणि नाकाजवळ नेते आणि म्हणते, आदित्य सर ह्या कोटमध्ये लई सुंदर दिसतात. ती आता कोट छातीशी पकडते आणि तिला आठवतात गावाकडे आदित्यसोबत घालवलेले ते सुंदर क्षण. ती म्हणते, आदित्य सर मला तुम्ही लई जवळ वाटताय. ह्या कोटात मला तुमच्या प्रेमाची ऊब जाणवते. आदित्य सर असं नाही होऊ शकत, कायम तुम्ही माझ्याजवळ राहा. पण हरकत नाही, मला आवडतं तुमच्याजवळ राहायला. तेवढ्यात अनुष्का तिला दारातून बघते आणि शॉक होते. दामिनी न्यूजपेपर घेऊन येते आणि म्हणते, मारुती झाली का गाडी धुवून? मारुती म्हणतो, मॅडम तुम्हाला कुठे जायचं का? ती ती नाही अरे. बरं मला सांग, तुझं शिक्षण किती झालं? मारुती कौतुकाने सांगतो, जुने मॅट्रिक पास. दामिनी म्हणते, अरे वा, म्हणजे तुला पेपर वाचता येत असणार. हा पेपर घे आणि मला वाचून दाखव. मारुती म्हणतो, काय मॅडम? ती म्हणते, अरे मला पेपर वाचायचा खूप कंटाळा आला आहे. मारुती गोंधळतो पण म्हणतो, बरं ठीक आहे, द्या इकडं. दामिनी म्हणते, का मला नाही वाचता येत का? मी वाचते. आणि हळूच म्हणते, मी पेपरमध्ये काही बातमी वाचली तर ह्याला काय कळणार आहे? आता वाचते, मोलकरीण गेली मालकाबरोबर पळून. मारुतीचा चेहरा पडतो. दामिनी म्हणते, मारुती तुला कळतंय ना? नाही म्हणजे आपले आदित्य आणि पारू तसे नाही आहेत, पण काय येणार आहे, प्रेम आंधळ असतं आणि एक तरुण मुलगी एक तरुण मुलगा एकत्र आल्यानंतर दुसरं काय होणार? मारुती म्हणतो, नाही नाही मॅडम, माझी पारू तशी नाही. प्रिया म्हणते, मी पारूबद्दल बोलले का? बोलले का पारूबद्दल? पण कसं येणार आहे, तू बाप आहे, तुला काळजी असणारच.
आता तूच बघ ना, पारू आदित्यची किती काळजी घेते. त्याला काय खायला आवडतं, काय नाही, तो कुठे जातो कुठे नाही, कुठले कपडे घालतो हे सगळं पारूला माहीत असतं. आणि एवढंच नाही, घरामध्ये कुणाची काय आवड आहे हे पण पारूला माहिती आहे. मग मारुती, आपण काय समजायचं, इतर नोकरांसारखं पारू वागत नाही. उद्या जर पारू पळून गेली तर? मारुती म्हणतो, मॅडम काय बोलताय, माझी पारू अशी नाही आहे. अहो तिला चांगलंच माहिती आहे, ते मालक आम्ही नोकर. दामिनी म्हणते, अरे मारुती तुला असं वाटतं पण पारूला नाही ना. इकडे अनुष्का बघते, तेवढ्यात आदित्य बाहेर येतो. अनुष्का पटकन मागे होते. पारू त्याला कोट देते आणि म्हणते, आदित्य सर मी तुमच्यासाठी शिरा केला. आदित्य म्हणतो, वाव. ती म्हणते, तुम्हाला पुरस्कार मिळाला ना म्हणून. तो घास घेणार तेवढ्यात पारूकडे बघतो आणि स्माईल करून म्हणतो, पारू अवॉर्ड तर तुला पण मिळाला. हे हर्बल प्रोडक्ट आयडिया तुझीच होती आणि त्याबद्दल मला पुरस्कार मिळतोय आणि तुला पण बेस्ट ब्रँड अँबॅसेडरचा पुरस्कार मिळाला, त्यामुळे हा शिरा मी तुला भरवणार. आदित्य तिला शिरा भरवतो. अनुष्काचा खूप जळफळाट होतो. पारू म्हणते, मी पण भरवते. आता पारू पण त्याला शिरा भरवते. तो म्हणतो, वाव. पारूचं भरभरून कौतुक केल्यानंतर तो म्हणतो, पारू तू आवरलं नाही का? अगं आपल्याला आज निघायचं आहे. पारू म्हणते, आदित्य सर मी नाही येत. तो म्हणतो, अगं तू कंपनीचा चेहरा आहे, असं कसं चालेल? आता अनुष्का निघून जाते. पारू म्हणते, आदित्य सर ते कसं वाटतं स्टेजवर एक नोकर आणि मालकाने जायचं? आदित्य म्हणतो, हे काय नवीन नोकर मालक कुठून आले? तू कंपनीची ब्रँड अँबॅसिडर आहे आणि माझी मैत्रीण. हे बघ पारू, हे अवॉर्ड घ्यायला तुलाच यावं लागणार आणि अगं किती तयारी करायची, तू आवर पटकन. पारू म्हणते, आदित्य सर. आदित्य म्हणतो, पारू मी काहीच नाही ऐकणार. तेवढे त्याला फोन येतो. तो म्हणतो, एक मिनटा, आणि फोनवर बोलतो, हो हो मी मेल पाठवला आहे. आता पारू गालातल्या गालात हसते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.